आप्पी आमची कलेक्टर मालिकेचा पाच ऑगस्टचा पूर्ण एपिसोड. चला तर पाहूया काय घडणार आजच्या भागात. सगळे आवरून आसगावला जायला तयार होतात. आप्पीला अमोल पटकन बोलावतो. रुक्मिणी म्हणते, आप्पी तू आज खूपच छान दिसतेस. तेवढ्यात अमोल म्हणतो, थांबा थांबा बाबा, तू मला सांगितलंच नाही मा कशी दिसते. अर्जुन अमोलला गप्प बसायला सांगतो आणि सगळे हसतात. अर्जुन म्हणतो, छान दिसते. दिप्या यायला तयार नसतो. अमोल पण मामा चल ना प्लीज म्हणतो. दिप्या म्हणतो, मला तिथले फोटो पाठव. मोना म्हणते, मी पण नाही येत, मी जाणार नाही, मी काय करू जाऊन तिथं. बापू म्हणतात, मोना अगं आपलं घर आहे तिथं. मोना म्हणते, ते तर भाड्याचं होतं ना. आप्पी मोनाला म्हणते, घर जरी भाड्याचं असलं तरी तिथल्या आठवणी हक्काच्या आहेत ना. त्यावर कदम म्हणतात, वा काय बोललीस आप्पे तू. मोनाला ठेवून सगळे निघतात. इकडे रुपालीला भेटायला आर्या येते. जाऊबाई तुम्ही इकडं कशा? तुमचा फोन म्हणून मी पटकन आले. काही झालं का? रुपाली म्हणते, आता काय सांगू आणि कुठल्या तोंडाने सांगू आर्या, आपण आप्पीनं सगळ्यांना एकत्र आणलं. एवढंच काय, ज्या सरकारमुळे आम्ही सगळं सोडून भाऊजीबरोबर राहण्याचा निर्णय घेतला होता ना, त्याच सरकारला सुद्धा मामांजींनी माफ केलं. त्यावर आर्या म्हणते, तुमचा हा डाव पण फसला, तुमचा आपल्या विरोधात गेलाय हो ना रुपाली. भाऊजी आणि मामांजींनी माझा विचार पण केला नाही. आर्या, जाऊबाई त्यासाठी सगळ्या गोष्टी आपण सेफ राहून कराव्या लागतात. आणि तुम्ही काय केलं? तुम्ही स्वतःचेच धागेदोरे दुसऱ्याच्या हातात दिले, तेही मोकळे. त्यामुळेच अर्जुन माझ्यापासून खूप लांब गेलाय. परत भेटेल का नाही माहीत नाही. रुपाली, हे बघ आर्या, माझ्यावर फक्त शेवटचा विश्वास ठेव. हा डाव आपला शंभर टक्के उलटणार नाही. काही नको जाऊबाई, तुम्ही जेवढं केलंत ना तेवढंच बास झालं. तेवढ्यात स्वप्नील येतो. काय चाललं या ठिकाणी म्हणतो. रुपाली, आर्या मला भेटायला आली. स्वप्नील म्हणतो, आर्या मला तुला एक सल्ला द्यायचा आहे. अपर्णा आणि अर्जुन रुपालीला एकत्र येऊ द्यायचे नाहीत. त्यामुळे ती सारख्याच चुका करते. तू तिच्यापासून लांब राहा. आर्या रुपालीचं म्हणणं समजू शकतो, पण ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुला जर अर्जुनबरोबर लग्न करायचं असेल तर त्याला तुझ्यासोबत राहायचंय का हे विचार. तुम्ही दोघं समोरासमोर बसून बोला. अर्जुनला बांधून ठेवल्यासारखं त्याच्याशी लग्न करशील तर तुम्ही दोघं सुखी नाही राहू शकणार. त्यामुळे स्पष्टच बोल त्याच्याशी. रुपाली म्हणते, आर्या तुझा माझ्यावर विश्वास नाही पण आता आयुष्यात कोण येणार हे तुला माहीत नाही. इकडे अमोल आसगावला पोहोचतात. तिथं सगळे गावकरी जमतात. तेवढ्यात म्हातारीची एंट्री होते. ही म्हातारी कोण? इकडे सगळे मंदिरात जातात. आप्पी आणि अर्जुन दोघंही देवाला नमस्कार करतात. इकडे म्हातारी अपर्णाच्या घरी येते. कोण आहे का घरात ओरडते. तेवढ्यात मोना वरून बघते. काय हो आजी म्हणते. आजी खाली ये म्हणते. बाहेर येत आप्पे तुला ओळख असायला पाहिजे कारण मी हायमनी भल्या भल्यांना पाजणार पाणी. आप्पे तुला काय वाटलं तू तुझ्या पोराबरोबर सुखी राहणार आणि माझं पोरगं येड्याच्या इस्पितळात तुला मी सुखी नाही राहू देणार. आता ही म्हातारी काय करणार? उद्याच्या भागात नक्की पाहू.